आज आम्ही तुम्हाला एका अशा लोकप्रिय कलाकाराविषयी सांगणार आहोत ज्यांनी एकापेक्षा एक नाटकं गाजवली, पण ऐन प्रसिद्धीच्या काळात त्यांना अर्धांगवायूचा झटका आला आणि त्यांच्या आयुष्याला एक कलाटणी मिळाली. या परिस्थितीत जवळच्या लोकांनी तर साथ सोडलीच, मात्र त्यांच्या अशा परिस्थितीचा गैरफायदा घेऊन त्यांची फसवणूक देखील काहींनी केली. आजारपणामुळे ते शरीराने तर खचलेच, पण मनानेही दुखावले गेले. हे कलाकार आहेत ज्येष्ठ दिग्दर्शक prakash buddhisagar. दिग्दर्शक पुरुषोत्तम बेर्डे आणि रंगकर्मी prakash buddhisagar या दोघांना जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. आई शपथ, भ्रमाचा भोपळा, ब्रह्मचारी, शांतेचं कार्टं चालू आहे अशा अनेक गाजलेल्या नाटकांचं दिग्दर्शन prakash buddhisagar यांनी केलं आहे. विशेष म्हणजे तुमचं आवडतं कामच तुम्हाला या खच्चीकरणातून बाहेर काढतं. अगदी तसाच प्रयत्न करून prakash buddhisagar यांनी स्वतःला सावरलं आणि गौना अभी बाकी है हे नाटक लिहून त्यांनी नाट्यसृष्टीत पुन्हा एकदा पदार्पण केलंय. हे नाटक लवकरच आपल्या भेटीस येणार आहे. तर मग prakash buddhisagar यांचं तुम्हाला आवडलेलं नाटक कोणतं? तुमचं आवडलेलं नाटक तुम्ही कमेंटमध्ये शेअर करा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.